शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील निपाणी गावातील शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकरी बांधव आणि महिलांसोबत संवाद साधलेला आहे. बी बियाणे, रासायनिक खते यांच्या दराची माहिती घेऊन वाढलेल्या दरांमुळे शेतकऱ्यांना होत असलेल्या त्रासाची माहिती यावेळी त्यांनी घेतली. राज्य सरकार फसव्या घोषणा करत असून त्यांचा लाभ स्थानिक पातळीवर आम्हाला मिळत नसल्याची खंत यावेळी शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर मांडली. आणि यावेळी रोजंदारीने शेतात कामासाठी आलेल्या एका महिलेसोबत शाळकरी मुलगा आलेला होता. त्यांच्याशी संवाद साधत हा मुलगा शाळेत का जात नाही याची ठाकरे यांनी विचारपूस केली आणि यावेळी आर्थिक हालाकीमुळे प्रवेश घेता येत नसल्याची माहिती या महिलेने दिली आहे. शिवसेना या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी घेणार असल्याचा विश्वास उद्धव ठाकरे यांनी त्या महिलेला दिला आहे. या प्रसंगी शिवसेना नेते विनायक राऊत, अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे, सचिव मिलिंद नार्वेकर, उपजिल्हा प्रमुख अशोक शिंदे, तालुका प्रमुख आनंद भालेकर आणि मनोज पेरे उपस्थित होते.